श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच अक्षय तृतीया येत आहे आणि या दिवस सण आपल्याला साजरा करण्या अगोदर आपल्याला घरामधून काही वस्तू ज्या आहेत तर त्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. आता कुठल्या वस्तू बाहेर फेकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस आणि अक्षय तृतीया हा दिवस वर्षातून फक्त एकदाच येत असतो आणि हा दिवस अतिशय अत्यंत खास शुभ आणि महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण जे काही करतो तर त्याचे अक्षय पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव तर यांची सुद्धा एकत्रित पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पितरांची देखील सेवा करण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत खास असतो. यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती 30 एप्रिलला आलेली आहे आणि अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घरातील काही वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, दुःख, गरिबी, इडापिडा जे आहे, दुर्भाग्य जे आहे तर ते सुद्धा नष्ट होईल. घरातील दोष जे आहेत तर ते सुद्धा बाहेर निघून जातील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अक्षय तृतीया येण्याआधीच आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, काही वस्तू ह्या आपल्या घरामध्ये जर असतील तर आपल्या मागे दारिद्र्य लागू शकतं. येणारी माता लक्ष्मी आल्या पावली परत जाते. त्याचप्रमाणे या वस्तू जर आपण वेळीच आपल्या घरातून बाहेर काढल्या तर आपल्या आयुष्यातील हे अत्यंत फायदेशीर असते. यापैकी पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुटलेला तवा म्हणजे खराब झालेला तवा, पोळपाट बेलणं असेल किंवा एखादं तुटलेलं फुटलेलं भांडे असेल किंवा चहाचा जो कप आहे तर तो फुटलेला असेल किंवा त्याची दांडी गेलेली असेल, अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अगोदर घराबाहेर फेकून द्यायच्या आहे. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी जी आहे तर ती चुकूनही आपल्याला वापरायची नाही आणि ती नसावी. कारण वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितले आहे की तुटलेली भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नये. त्यामुळे अशी भांडी जर आपल्या घरामध्ये असतील तर याचे विशेष जे दोष आहेत तर ते घरा घराला लागतात आणि घरामध्ये गरिबी दारिद्र्य येते. तुटलेली भांडी घरामध्ये नकारात्मकता आणते आणि अशा घरामध्ये कधीही शांतता ही राहत नाही. त्यामुळे तुटलेल्या वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये जर गळणारा एखादा दिवा असेल, नंदादीप असेल, समई असेल किंवा निरंजन असेल, तुटलेलं निरंजन असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही. आपण दररोज देवासमोर दिवा लावत असतो, परंतु समई किंवा निरंजनामधून थोडं तेल जे आहे तर ते पाझरत असतं बघा, खाली गळतं प्लेटमध्ये. तर असे तुटलेले जे दिवे असतात तर ते आपल्याला बदलायचे आहे. परंतु असं निरंजन किंवा अशी समई तुमच्या घरामध्ये ठेवायची नाही. यानंतर ते म्हणजे फाटलेले किंवा खराब झालेले देवाचे कापड आपल्या देवघरासाठी कापड जे वापरत असतो तर ते जर खराब झालेलं असेल किंवा फाटलेलं असेल, जुनं झालेलं असेल तर बऱ्याच वेळेला हे खराब होतं आणि किंवा अगरबत्तीचे जे गुल असतात त्याने छिद्र पडते, अगरबत्ती का चुकून खाली पडते एखाद्या वेळेस किंवा त्याचा गुल पडतो, मग त्याला असे होल पडतात तर ते लागून त्या ठिकाणी ते कापड जळतं. तर अशा वेळेला असं कापड आपण देवघरासाठी अजिबात वापरू नका, कारण देवाची कापड जे आहे तर ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. त्यामुळे फाटके कापड आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि त्याऐवजी आपल्याला नवीन कापड जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये टाकायचं आहे. आता देवाचं कापड इतरत्र इतर कुठेही न इकडे तिकडे फेकता पाण्यामध्ये ते आपण विसर्जित करू शकता किंवा यामुळे पाणी जे आहे तर ते दूषित होऊ शकतं. म्हणून आपल्याला एका झाडाखाली छोटासा खड्डा खणायचा आहे आणि त्यामध्ये हे कापड जे आहे तर ते जमिनीमध्ये काढून टाकू शकता. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू म्हणजेच काय, केरसुनी, जिला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. परंतु अशी ही लक्ष्मी म्हणजेच अशी ही केरसुनी जर खराब झालेली असेल, तुटलेली असेल तर मात्र माता लक्ष्मी नाराज होते. केरसुनीबाबत शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले गेलेले आहे आणि या नियमांचं जो कोणी पालन करत नाही तर त्याच्या नशिबी गरिबी दुर्दैव येते. त्यामुळे घरातील वातावरण सुद्धा दूषित होते. म्हणून खराब झालेला झाडू असेल तर तो सुद्धा वेळीच आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर ते म्हणजे तुटलेले चप्पल बूट असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. आपली जी चप्पल आहे तर ते एक दारिद्र्याचं लक्षण असतं. बऱ्याच वेळेला जर आपण आपली चप्पल कुठे हरवली, खास करून लग्नामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण जर गेलो तर तिथेच आपली चप्पल जी आहे तर ती हरवली जाते आणि आपण अगदी सहजपणे बोलून जातो की जाऊ द्या, आपल्या मागची जी साडेसाती आहे तर ती गेली आहे. अशी ही चप्पल जी आहे तर तिला सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु तुटलेली चप्पल किंवा बूट जर आपण घरामध्ये तसेच ठेवले तर मात्र आपल्या घरामध्ये अलक्ष्मी जी आहे तर ती प्रवेश करत असते आणि आपल्या घरातील जी जी लक्ष्मी आहे तर ती मात्र बाहेर जात असते. म्हणून आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी तुटलेले बूट, चप्पल जे आहे तर हे सुद्धा वेळीच आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायचे आहे. यानंतर म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, आता जसं की बंद पडलेली घड्याळ असतील, प्राचीन काळापासूनची घरातील वस्तू संबंधी काही प्रथा ज्या आहेत तर त्या प्रचलित आहेत आणि बहुतांश घरामध्ये तुटलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा माळ्यावरती, सज्जावरती पडून असतात, म्हणजे आपण ठेवून देतो. आणि शास्त्रामध्ये काही अशा वस्तू सांगितल्या आहेत की ज्यामध्ये ह्या ज्या घरामध्ये चुकूनही ठेवू नये त्यामध्ये येते ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे ज्या खराब झालेल्या आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत, ज्याचा आपण वापर करत नाही, अशा वस्तू जर आपण घरामध्ये तशाच ठेवल्या तर यामुळे आर्थिक अडचणी ज्या आहेत, समस्या ज्या आहेत तर त्या वाढत जातात आणि या वस्तूंच्या प्रभावामुळे माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत नाही. त्याचबरोबर फुटलेला आरसा आपल्या घरामध्ये तर हा सुद्धा एक दोष आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुटलेला आरसा, कंगवा जो आहे तर तो सुद्धा लगेच आपल्याला बाहेर काढायचा आहे. खराब किंवा बंद पडलेली घड्याळ जी आहे तर ती सुद्धा फेकून द्यायची आहे, कारण घड्याळाच्या स्थितीनुसारच आपल्या घराची प्रगती जी आहे, उन्नती जी आहे तर ती निश्चित होते. घड्याळ जर चालू नसेल तर घरातील लोकांना त्यांची कामे पूर्ण करण्यासाठी अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात येत असतात. घरामध्ये तुटलेला फोटो असेल किंवा एखादी फ्रेम असेल तर जी आपण आपली खूप आवडीची असते आणि परंतु ती फुटलेली असेल तर अशी फ्रेम, असा फोटो जो आहे तर तो अजिबात आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्या घराबाहेर जी झाडं असतात त्यापैकी जर काही झाडं ही सुकलेली असतील किंवा वाळून गेलेली असतील आणि आपण ती तशीच ठेवली असेल तर यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करते. असं जर एखादं वाळलेलं किंवा सुकलेलं झाड असेल तर ते सुद्धा आपल्याला लगेचच काढून टाकायचं आहे. त्यानंतर म्हणजे फाटलेले, जुने झालेले, आपल्या घरामध्ये आपण नेहमीच फाटलेले जुने झालेले जे कपडे आहेत तर ते एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देत असतो आणि त्याकडे आपण परत डुंकूनही बघत नाही. परंतु यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष जे आहेत तर ते लागतात, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ लागतं.
आणि आपण जर फाटलेले कपडे घरामध्ये ठेवले, आपल्या घरात गरिबीमध्ये वाढ होत जाते. त्यामुळे आपण ही जी कपडे आहेत तर ती सुद्धा वेळीच त्याची विल्हेवाट जी आहे तर ती लावायची असते. त्याचप्रमाणे घरामध्ये ठेवायची नाही. त्या कापडातील चांगला जो भाग आहे तर तो आपण कट करून आपण घरामध्ये वापरू शकता. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये भांडी पुसण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये काही वस्तू असतात फर्निचरच्या, तर त्या आपण पुसण्यासाठी त्या यूज त्या कापडाचा वापर करू शकतो, यूज करू शकता इतर गोष्टींसाठी, फरशी पुसण्यासाठी. परंतु फाटलेलं कापड जे आहे तर ते मात्र आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही. चांगला भाग जो आहे तर तोच फक्त आपण काढून घ्यायचा आहे. नीटनेटका घडी करून ठेवू शकता आणि बाकी फाटलेला कापड जो आहे तर तो मात्र आपल्याला कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा आहे किंवा तुम्ही जाळून टाकू शकता. त्याचप्रमाणे फाटलेली पर्स असेल किंवा आपलं पॉकेट असेल, अशा वस्तू सुद्धा घरामध्ये ठेवायच्या नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं, अनेक घरामध्ये डेकोरेटिव्ह दगड असतात आणि आपल्याला माहीत सुद्धा नसतं की या वस्तूंमुळे आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, तरीही आपण ते घरामध्ये ठेवत असतो. परंतु असे डेकोरेटिव्ह दगड जे आहेत तर ते सुद्धा आपण घरामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण काही वस्तू या अजिबात ठेवू नयेत. त्यापैकी पहिलं जे आहे ते म्हणजे महाभारताच्या युद्धातील चित्र. आता महाभारताचे युद्धातील चित्र जे आहे तर ते जर आपल्या घरामध्ये असेल तर यामुळे घरामध्ये क्लेश वाढतो, भांडणे वाढतात. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती आहे तर ती विनाशाचं प्रतीक आहे. तसेच ताजमहालाचं चित्र असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही, तर ते वेळीच आपल्याला बाहेर काढायचं आहे, कारण ताजमहाल हे एक कबर आहे. त्यामुळे आपल्याला ह्या सांगितल्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहेत तर त्या अक्षय तृतीया येण्याच्या अगोदरच आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे आणि आपलं घर जे आहे तर ते सुंदर स्वच्छ नीटनेटकं आपल्याला करायचं आहे. घराची स्वच्छता करायची आहे, घर साफसफाई करायचं आहे आणि माता लक्ष्मी आपल्या पितरांची सेवा देखील आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. तर अशा सांगितल्याप्रमाणे आवर्जून ही नियमांचं जे आहे पालन आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. ज्या काही तुमच्या घरामध्ये वस्तू असेल तुटलेल्या, ज्या दुरुस्त होत असतील त्या तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता, दुरुस्त करून घेऊ शकता आणि जे खरोखर बंदच आहे त्या दुरुस्त होणारच नाही तर त्या तुम्ही भंगारमध्ये देऊन टाकू शकता. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.